आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे. या जयंतीनिमित्त अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे काही अगदी जे काही म्हणण्यापेक्षा अगदी छान पद्धतीनं भाषणं इथं सांगितली, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं अगोदर आपल्या शाळेकडून आणि स्वतः माझ्याकडून खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. आपण ज्या राष्ट्रपुरुषांच्या थोर जयंती, पुण्यतिथी साजऱ्या करतो, त्याच्या मागचा हेतू असा असतो की आपल्याला त्यांच्याबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल, त्यांनी केलेल्या त्यागाबद्दल आणि आपल्याला माहिती व्हावीच, पण त्यांच्या कार्यातून आपल्याला आपलं आयुष्य जगण्यासाठी एक मोठी प्रेरणा मिळावी, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. कोणत्याही पुरुषांची जयंती साजरी करत असताना आपण त्यांच्या कार्याचा आढावा घेतो. आता सगळ्या मुलांनी बऱ्यापैकी सांगितलं, त्यांची जयंती आपण 14 तारखेला साजरी करतो. त्यांचा निर्वाण दिन 6 डिसेंबरला असतो. त्यांचं जन्मगाव मध्य प्रदेशातलं महू, त्यांच्या वडिलांचं नाव, आईचं नाव, पत्नीचं नाव, ही सगळी माहिती तुम्ही सांगितली. पण बाबासाहेब ही व्यक्ती किंवा हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व घडण्यामागून खूप मोठं कारणं आणि त्यांच्या आयुष्यात त्यांना आलेले प्रसंग आहेत. अतिशय प्रतिकूल आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व घडलं. कोणतीही व्यक्ती घडण्यासाठी त्याच्या पाठीमागं त्यांना आलेले आयुष्यातले अनुभव आणि प्रसंग कारणीभूत असतात. आपल्याकडं सगळ्या सुखसोयी असतील तर आपण चांगल्या पद्धतीचं आयुष्य जगतो, पण माणूस म्हणून आपण घडण्यासाठी आपल्या आयुष्यात कठीण प्रसंग यायला लागतात आणि असे अनेक कठीण प्रसंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये आणि त्यांच्या बालपणीच्या आयुष्यामध्ये अगदी लहानपणापासून शाळेत ॲडमिशन, शाळेतला पहिला प्रवेश घेताना सुद्धा आंबेडकरांना मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागलं होतं. त्यांच्या बालपणीची एक गोष्ट सांगते तुम्हाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला शाळेमध्ये जायचे, त्यावेळी ते ज्या काळामध्ये शाळेत जात होते त्यावेळेला अस्पृश्यता, जातीभेद हा मानला जायचा. त्यामुळं गरीब कुटुंबातल्या